नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तर आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपण 36 साईजचा पेपर कटिंग, बऱ्याच जणींकडे आपल्याकडे पेपर जो आहे तो कार्ड शीट किंवा दुसरे प्लेन पेपर नसतात. तर बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की आपले व्हिडिओ जे आहेत ती ग्रामीण भागातून ती बघत असतात, त्याच्यामुळे त्या महिलांपर्यंत आपल्या न्यूज पेपर जो असतो तर तो अवेलेबल असतो. त्याच्यासाठी मी तुम्हाला न्यूज पेपरवर कटिंग शिकवलेले आहे. त्यानंतर आपली त्या कटिंगमध्ये फक्त पाठीमागलचा पार्ट, पुढचा पार्ट किंवा कटोरी वाढवायची कशी, तर हे आज आपण पाहणार आहेत कटोरी वाढवायची. तसंच मी त्या व्हिडिओमध्ये बोललेले होते की आपण पुढील व्हिडिओ जे आहे ती सेपरेट कटोरी वाढवायचा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर बाहीची कटिंग पण तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व काही पाहायला मिळणार आहे. मापे कशी घ्यायची आहे, किती मिळवायचे, हे सर्व काही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर आता इथे पाहू शकतात आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपण 36 साईजचं हे पूर्ण मेजरमेंट घेऊन, म्हणजे पूर्ण मापे घेऊन आपण पेपर कटिंग केलेले आहे. याच्यावरचे मापे घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपण पेपर कटिंग केलेले आहे. तर आपण पाठीचा पार्ट तयार केलेला होता, त्यानंतर आपण बाहीची कटिंग केलेली होती, क्रॉस पट्टी आणि साईड पीस, या पद्धतीने हे आपण सर्व जी पार्ट आहेत ती कटिंग केलेली आहेत. या पद्धतीने तुम्हाला जर कोणती म्हणजे एका ताईंची कमेंट आलेली होती की 36 साईजचा पेपर कटिंग करून दाखवा म्हणून, तसंच तुम्हाला जर असेच नवीन दुसरे कोणत्या साईज शिकायचे असतील तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आता हे आपण साईडला ठेवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण जी काही कटोरी आहे, कटोरीमध्ये बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम होत असतो की प्रत्येक जणीला परफेक्ट कटोरी जी आहे कशा पद्धतीने वाढवायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला तयार कटोरी जी आहे ना ती 5.5ची पाहिजे असते 36 साईजला. तर आपण हे साईडला ठेवणार आहे आणि आपण ही जी कटोरी तयार कटोरी काढलेली आहे याच्यावरून आपल्याला टक्ससाठी किंवा शिलाईसाठी किती घ्यायचं आहे हे व्यवस्थित असंच तुम्हाला सर्व काही मापे सांगणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कुठल्याच कटोरीचा प्रॉब्लेम येणार नाही. तर या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता पाहू शकतात इथं मी पेपर घेतलेला आहे. तर तुम्ही सिंगल पर पेपर जो आहे तो पण घेऊ शकतात. तुम्हाला जर डबल 2 कटोरी काढायची असतील तर ते पण तुम्ही काढू शकता.
तरी पण सिंगल जरी काढली तरी पण आपण ज्यावेळेस कपड्यावर ठेवतात त्यावेळेस आपल्या दोन कटोऱ्या निघत असतात. आता आपण हे कटोरी जे आहे कसे ठेवायचे, बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की कटोरी कटिंग करताना कसे ठेवायचे आहे. तुम्ही जास्तीचा जर कपडा असेल तर तुम्ही डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग करू शकतात, पण आपण वेळ वाचवायचा आहे किंवा आपल्याला काम फास्ट करायचं आहे त्यावेळेस आपल्याला एकाच कस्टमरची 4 किंवा 5 ब्लाऊज असतील किंवा 2-3 असतील त्यावेळेस तुम्ही पेपरचा यूज करायचा आहे, म्हणजे तुमचं कामही फास्ट होईल आणि वेळही वाचणार आहे. आता बऱ्याच जणी अशा पद्धतीने ठेवत असतात, आपण कपड्यावर ठेवून म्हणजे एक आपल्याला सवय पाहिजे की कपड्यावर आपण ठेवली कटिंग, तुम्ही ज्यावेळेस कपड्यावर करतात त्यावेळेस आपल्याला काय होतं, आता तुमची जर अशाच पद्धतीने सवय राहिली कटिंग करायची तर तुमची कपड्यावर पण त्याच पद्धतीने कटिंग होणार आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितल्या नसतील, पण मी तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती सांगत असते. कशा पद्धतीने ठेवल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम होऊ शकतो ते हे तुम्हाला समजलं पाहिजे. आता ही जी कटोरी आहे तुम्ही अशी कटोरी ठेवायची नाहीये, आपल्याला काय करायचं आहे क्रॉसमध्ये ठेवायची आहे. आता समजा उदाहरण हा पेपर आहे, पण तुम्ही ज्यावेळेस कपड्यावर कटिंग करता त्यावेळेस तुम्हाला हे क्रॉसमध्येच ठेवायचं आहे, जेणेकरून मी ज्या पद्धतीने कटिंग करत असते मी तुम्हाला त्याच पद्धती सांगत असते. आता अशी जर ठेवली तर तुमचा हा कटोरीचा हा जो कपडा असतो कपडा खेचला गेला जात असतो, तर हा अशी उभी जर ठेवली तुम्ही तर कपडा तुमचा खेचल्या जाणार नाहीये. म्हणजे असं जितकं तुम्ही क्रॉसमध्ये ठेवताना व्यवस्थित कटोरीचा आकार जो आहे तो ओढला जाणार नाही, परफेक्ट पप्स जो आहे तो व्यवस्थित बसणार आहे, चपटा होणार नाही. ही जी काही कारणे आहेत ती त्याची कारणे हेच असतात. तर तुम्ही या पद्धतीने न ठेवता काय करायचं आहे आपल्याला अशी क्रॉस ठेवायची आहे, कपड्यावर असेल किंवा पेपर कटिंगमध्ये. पेपर कटिंगमध्ये तुम्हाला क्रॉसमध्ये का ठेवायची असते म्हणते, कारण आपल्याला सवय लागलेली असते की क्रॉसमध्ये कटोरी कटिंग करायची आहे, त्यासाठी तुम्ही क्रॉसमध्ये ठेवायचे आहे. आता या पद्धतीने ठेवली. आता आपल्याला हुकलूक पट्टीसाठी आपल्याला कपडा किती लागत असतो शिलाईसाठी, कुणाला अर्धा इंच लागत असेल कुणाला पाव इंच लागत असेल, तो कपडा आपल्याला इथं कोपऱ्यापाशी ठेवायचा आहे. खालच्या साईडने किती ठेवायचा आहे आपल्याला 1.5 इंच. तर इथं पाहू शकतात असा आपण 1.5 इंच परफेक्ट असा ठेवणार आहे. तुम्ही ज्यावेळेस काय करणार आहे, तुम्हाला असं समजत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही कटोरी जी आहे ती इकडे शिल्लक कपडा ठेवायचा, इथं 1.5 इंचाचा टेपने अंदाजे घ्यायचा आहे आणि इथं पण आपल्याला हा व्यवस्थित असा शिल्लक ठेवायचा आहे आणि कटोरी आहे अशी उतरवून घ्यायची आहे. काय करायचं आहे आपल्याला, आहे अशी उतरवून घ्यायची आहे. हे पहा, मग ही सोपं होणार आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही आहे अशी कटोरी उतरवून घेता त्यावेळेस तुम्हाला कटोरी कट करायला सोपं जाणार आहे.
हे पहा, अशा पद्धतीने मी ही उतरवून घेतलेली आहे. तर आता हे उतरवून घेतलेले आहे. आपण सरळ ज्या वेळेस मार्किंग करताना तर आपली इथं सरळ अशा पद्धतीने होणार आहे आणि या साईडनं आपली सरळ इथे होणार आहे. तर सरळ न घेता आपल्याला काय करायचं आहे, आता इथं सरळ घेतलेले आहे, इथं सरळ घेतले, तर यावेळेस तुमचं काय होतं मग हे व्यवस्थित असं खूप मोठी कटोरी होणार आहे. आणि ही तयार कटोरी आपली किती आहे, 5.5ची. तर तुम्हाला दिसत असेल 5.5. 5.5चा आपल्याला निम्मा भाग करायचा आहे. तर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, तुम्हाला निम्मा कसा करायचा आहे, 5.5वर टेप फोल्ड करायचा. इथं किती आलेलं आहे आपलं 2.75. मग 2.75वर आपण इथं मार्किंग करायचे आहे. हा झाला आपला टक्स पॉईंटचा सेंटर. आणि इथूनही आपल्याला खालच्या साईडने 1.5 इंचावर मार्किंग करायचे आहे. तर पाहू शकतात इथंही आपण 1.5 इंचावर मार्किंग केलेले आहे. आता इथून काय करायचं आहे आपल्याला, ही जी सरळ भाग आहे इथून आपल्याला इकडे वर अर्धा इंच घ्यायचं आहे, इथून अर्धा इंच वर घ्यायचं आहे. हे कशासाठी घ्यायचं आहे, ज्यावेळेस आपण कटोरी जॉईन करतात त्यावेळेस आपल्याला अगदी परफेक्ट अशी कटोरी जॉईन झाली पाहिजे, कमी जास्त होऊ नये म्हणून मी इथं या पद्धतीने, आणि आकारही खूप सुंदर असा येतो. आता या पद्धतीने आपण हा पॉइंट इथे जॉईन करणार आहेत. पाहू शकतात इथे जॉईन करायचा आहे, इकडच्या साईडचाही पॉइंट इथे जॉईन करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने जॉईन केला. आता हा आपला ही जी कटोरीचा पुढचा भाग आहे, कुणाचा 5 असतो कुणाचा, म्हणजे जितकं तुमचं ही गळ्याची डीपनेक गळा असेल तितका तुम्ही इथं म्हणजे तयार जितकी पट्टी आहे 4 असेल तर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे 4.75. अशा पद्धतीने शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. 4 तयार पट्टी असेल तर आपल्याला अर्धा इंच क्रॉस पट्टीसाठी लागणार आहे, 1.25 इंच आपल्याला पायपिंगसाठी लागत असतं. मग आपल्याला इथं गळ्याचा आकार इथून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं शिलाईसाठी आपल्याला अर्धा इंच स्टार्टिंगला लागत असतं आणि इथून आपल्याला हा जो 1.5 इंचाचा पॉईंट आहे इथे आपल्याला अशा पद्धतीने हा आकार जो आहे तो इथं मिळवायचा आहे. पाहू शकता हे झालं आपलं इथं मिळवलं. पाहू शकतात आकार खूप सुंदर असा येतो. हे छोटे फक्त तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित जर पाहिलं, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती तुम्हाला शिकायला मिळत असतात. हे झालं आपला डीप नेकचा गळा. गळा पण आपला मोठा झालेला आहे आणि आकारही व्यवस्थित आलेला आहे. आता मेन आपला पॉइंट घ्यायचा आहे. हा 1.5चा टक्स असतो आपला, या साईडने 1.5 घ्यायचा आहे आणि या साईडने 1.5 घ्यायचा आहे. उभा टक्स आपल्याला इथून इकडे किती घ्यायचा आहे, 3चा घ्यायचा आहे.
किती घ्यायचा आहे आपल्याला, 3चा घ्यायचा आहे आणि हा पॉईंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. तसंच आपल्याला हाही पॉईंट आहे तो इथे जॉईन करायचा आहे. म्हणजे आपला हा टक्स पॉईंट किती, 1.5 1.5 आणि हा 3 इंचाचा घेतलेला आहे. आता मेन इथे लक्ष द्यायचं आहे, हे आपलं 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तयार आपल्याला कटोरी किती पाहिजे, 5.5ची. मग आपल्याला इथून इकडच्या साईडने किती पाहिजे, आपण इथं मध्य सेंटरला किती घेतलेला आहे, 2.75. आपल्याला इथं पण 2.75 वर मार्किंग करायचे आहे आणि इथंही आपल्याला 2.75 वर मार्किंग करायचे आहे. हे शक्यतो जरुरी आहे की ज्यावेळेस आपण हे पॉईंट सोडून इथलं तयार पॉईंट आपला जे आहे त्याच्यापेक्षा आपल्याला शिलाईसाठी किती लागणार आहे, शिलाईसाठी जो भाग लागत असतो तो आपण इथे एक्स्ट्रा ॲड करायचा आहे. आता इथं पाहू शकतात, इथं अर्धा इंच शिलाई लागत असेल तुम्हाला तर इथं आपला परफेक्ट असा झालेला आहे. तर इथं आपण हे कट करून टाकणार आहे, पण या साईडनं आपल्याला एक्स्ट्रा जास्त दिसत आहे, तिथं काय करायचं आहे, तर आता इथं एक्स्ट्रा आहे, मग हे चेक केल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्रा कपडा होतो. मग इकडचा पप्स घेतला तुम्ही की त्यावेळेस काय होतं, हे जे अंतर एक्स्ट्राचं आहे तुम्ही आहे तसंच कटिंग करता. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून शिकायला मिळत असतात. तर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पाहिलं, समजून घेतल्या तर तुम्हाला अगदी परफेक्ट अशा ह्या गोष्टी शिकायला मिळत असतात. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत राहा. आता हे पॉईंट आपण अर्धा इंच इथं फक्त शिलाईसाठी घेतलेला आहे आणि इथून इथं आपल्याला हे पाव इंच एक्स्ट्राचं जे आहे ती कट करून टाकायचं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी मेन म्हणजे तुम्ही लक्ष देऊन घ्यायच्या आहेत. आता आपण हा जो इथला पॉईंट आहे तो आपण इथे जॉईन करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला हे कट करून टाकायचं आहे. तर पाहू शकतात हे आपल्याला काय करायचं आहे, कट करून टाकायचं आहे. हे पहा, आता हे आपण कट करून टाकू. म्हणजे पूर्ण तुमची शिलाईचा जो ॲड होणारा जो कपडा आहे तो आपण इथं ॲड केलेला आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला कुठेच काही कमी जास्त करायची गरज नाही. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ही कटिंग केलेली आहे. इथं एक्स्ट्राचा जो आहे तो पण आपण कट करून टाकणार आहे. तर पाहू शकतात 36 साईजची जी काही कटोरी आहे आपली परफेक्ट अशी झालेली आहे. ज्यावेळेस आपण हे पहा, आता इथून आपण हे टक्स पॉईंट घेत असतात, तर आपण हे पॉईंट आपण जे काढलेला आहे हा पॉईंट आणि हा पॉईंट इथं फोल्ड करायचा आहे आणि इथून आपला हा 1.5 इंचाचा जो पॉईंट आहे तर पाहू शकतात या पद्धतीने इथून हा उभा टक्स आपला किती आहे 3, 3चा जो आहे तर ही पॉईंट आपला हा टक्समध्ये जाणार आहे. आपण हे जे पॉईंट आहे ना हे इथं जर तुम्ही दुमडवून घेतलं हे तर आपली कटोरी परफेक्ट तुम्हाला पाहू शकतात किती सुंदर असा आपला आकार आलेला आहे. आणि याचा सेफही पाहू शकता तुम्हाला की या पद्धतीने आपला आकार जो आहे तो झालेला आहे. तर या पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण 36 साईजची सेपरेट व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण आहे की मेन म्हणजे कटोरी ब्लाऊज जे आहे ना तर तुमचं कटोरी ब्लाऊज मेन कटोरीवर डिपेंड राहतं, त्याच्यासाठी आपण हे कटोरीचा सेपरेट व्हिडिओ व्यवस्थित असं सांगितलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन डीप नेकमध्ये गळा कट करायचा असेल त्यावेळेस तुम्ही इथून फक्त तुम्हाला हा एवढाच आकार इथं गोल आकार द्यायचा आहे. इकडे जास्त कट करायचं नाही, इकडच्या साईडलाही कट करायचं नाही, फक्त मधला जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे तुम्हाला व्यवस्थित असं सांगितलेलं आहे.
तर पाहू शकतात आज आपण कुठल्याही साईजचे असो, तुमच्या 28 ते 48 साईज कोणतीही असो, कुठल्याही कस्टमरचे असो, तर तुम्ही या पद्धतीने जर कटोरी वाढवली तर टक्स कसा घ्यायचा आहे, किती इंचाचा घ्यायचा आहे, आडवा टक्स किती घ्यायचा आहे, कितीने कटोरी वाढवायची आहे, हे अगदी सविस्तर माहिती तुम्हाला मराठीमध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून लाईक करा. तर अशाच पद्धतीने तुम्हाला आणखीन काही शिकायची इच्छा असेल, कोणती साईज शिकायची आहे, मला या साईजची जी आहे ना कमेंट आलेली होती की ताई 36 साईजची पेपर कटिंग दाखवा म्हणून, त्याच्यावर मी त्या ताईंचं जी काही कमेंट होती त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हालाही काही प्रश्न विचारायचा असेल तर ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, त्याच्यावर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.